विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तिथे कोण मानखटावमध्ये उमेदवार असेल ते शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब ठरवतील. पण अशा पद्धतीचा शब्द मला किंवा कोणालाही साहेबांनी दिलेला नाही आणि असा शब्द मीही स्वतः मागितला नाही, कारण मी मुळातच काही स्वप्न, व्हिजन डॉक्युमेंट घेऊन गेलो होतो. मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता आणि आमदारकीच्या वेळी त्यावेळी साहेब ठरवतील की कोण योग्य उमेदवार आहे, कोण पक्षाचं किंवा लोकांसाठी चांगलं काम करतं आहे आणि तो योग्य उमेदवार बघून त्या त्यावेळी साहेब निर्णय घेतील. परंतु मी अशी मागणीच मुळात मला तिकीट द्या अशी केलेली नाही, त्यामुळे त्यांनी शब्द देण्याचा प्रश्न येत नाही. तरी कमी पडत असावं आम्ही, परंतु मला आता मीडियाचं महत्त्व चांगल्या पद्धतीनं कळालेलं आहे. <laughs> त्यामुळे इथून पुढं केलेल्या कामाची योग्य ती जाहिरात करून लोकांपर्यंत आणण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन आणि जेणेकरून लोकांना आपली मतं कळतील. सोशल मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर आम्ही करण्याचा प्रयत्न केला, माझी मतं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणात फॅन क्लब सोशल मीडियावर तयार झाला आहे आणि त्यांचे विचारसुद्धा मी ऐकत असतो, त्यांचे रिप्लाय मी वाचत असतो. मला हजारो लोकांनी मेसेज केलेले आहेत की आपण शरद पवार साहेबांची साथ सोडू नका. जनभावना यातून जनतेची भावना कळते आणि हळूहळू मी या जाहिरात माझ्या कामांची करण्यावर भर देईन, कारण आपण काम भरपूर करतो. जे सगळ्याच काँग्रेस आघाडीचा प्रॉब्लेम आहे, इंडिया आघाडीचा काम केलेलं असतं, परंतु ते लोकांसमोर मांडण्यामध्ये कुठेतरी आपण अपयशी ठरतो. मी MTech झालेलो आहे आणि UPSCच्या मी 4 मेन्स दिल्या होत्या, त्यामुळे साहजिकच माझा अभ्यास देशाच्या इतिहासाबद्दल प्रचंड आहे. प्रत्येक देश हा 100-150 वर्षानं काही स्थित्यंतरातून जात असतो. आपल्या देशानेही अनेक स्थित्यंतर बघितलेली आहेत. गेली 70 वर्ष या देशामध्ये लोकशाही अबाधित राहिली. काँग्रेस प्रणित वेगवेगळ्या सरकारांनी या देशाची मूल्य जपून ठेवली आणि संविधानाचं चांगल्या पद्धतीनं त्यांनी रक्षण केलं आणि संविधानाप्रमाणे हा देश चालवला. परंतु मागच्या 10 वर्षात ज्या पद्धतीनं या देशाचा कारभार चालू आहे त्या पद्धतीनं मला असं वाटतं की आपली देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. आपल्या येणारा काळ हा या देशातील युवकांसाठी खूप चॅलेंजिंग पिरियड असणार आहे. जर आपण याच वेळी या देशामध्ये लोकशाही वाचवणारं सरकार आणलं नाही तर भविष्यात आपल्याला हुकुमशाहीला सामोरे जावे लागेल. आणि दुसरं म्हणजे हिंदू खतरे में है हे सांगून अनेक हिंदू युवकांची डोकी भडकवली जातात, परंतु हिंदू या मुस्लिम लोकांमुळं अडचणीत नाही, तर एक्स्ट्रीमिस्ट हिंदू लोकांमुळे हा हिंदू खऱ्या अर्थानं अडचणीत आलेला आहे. कारण या हिंदू जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती हळूहळू लादण्याचा आणि एका मानसिक गुलामगिरीत आपल्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय. अगदी तुकाराम महाराजांपासून नरेंद्र दाभोळकरांपर्यंत सर्वांनी हिंदू धर्मातल्या अनिष्ट रूढी परंपराला विरोध केला होता आणि येणाऱ्या काळात याच रूढी परंपरा आपल्यावर हाबी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात आपल्याला 31 डिसेंबर साजरा करणं हे धर्माच्या विरोधात आहे सांगितलं जाईल, व्हॅलेंटाईन डे साजरा करणं हे धर्माच्या विरोधात सांगितलं जाईल. अशा अनेक आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या गोष्टी होणार आहेत. भविष्यात महिलांना साडी घातल्याशिवाय मंदिरात प्रवेश देणार नाही हे सुरुवात पण झालेली आहे. अशा अनेक परंपरा सुरू होतील आणि आपल्याला एका मानसिक गुलामगिरीत अडकवलं जाईल आणि त्या गुलामगिरीत जर हिंदू धर्म अडकला तर शेकडो वर्ष या हिंदू धर्माला त्यातून बाहेर पडता येणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं हिंदू धर्माला जो धोका आहे तो या अतिरेकी हिंदुत्ववाद्यांमुळे आहे. हा एवढं जरी आपल्याला समजलं तरी आपण येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडी प्रणित सरकारला मदत करू असं मला वाटतं. कारण समाजसुधारकांनी वर्षानुवर्षे हजारो वर्षापासून केलेलं काम हे धुळीस मिळेल जर आपण हे कट्टरतावादी आणि धर्मांध लोकांना जर आपण साथ दिली तर आपलं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाईल असं मला वाटतं. आपण वाचलं असेल तर आपल्याला माहीत असेल की ईडीची कारवाई होण्यासाठी आपण कुठलाही गुन्हा करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं ईडी हे कोणाच्याही घरी येऊ शकतं. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरी आलेलं आहे ज्याच्या अकाउंटवर बॅलन्स नव्हता. त्यामुळं ईडीची कारवाई हे विरोधी विचारांच्या लोकांवर होते. मग तुमच्याकडे बँक बॅलन्स असो वा नसो, वैचारिकदृष्ट्या मी विरोधात असल्यामुळं माझ्यावर कारवाई झाल्यास त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नसेल. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला या भाजप प्रणित सरकारनं मुळात सत्तेवर येण्यापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे सत्तेवर येताना त्यांनी अच्छे दिन जी स्वप्न दाखवली जी पूर्ण होऊ शकले नाहीत, त्यामुळं आता ते पूर्णपणे हिंदुत्व अजेंड्यावर आले आहेत. तर आपल्याला जी भीती दाखवली जाते ती अशी दाखवली जाते की हा देशाचं इस्लामायझेशन म्हणजे इस्लामिक कंट्री होऊ शकते, त्यामुळे हिंदूंनी आपल्याला स्वतःला हे केलं पाहिजे. तर तुम्ही जर फॅक्ट्स आणि फिगर बघितल्या तर या देशाचा ग्रोथ रेट म्हणजे 2001ला एकदा हे झालं होतं सेन्सस आणि 2011ला, 2021चा सेन्सस होऊ शकला नाही. त्यामुळे आपल्याकडे ज्या फिगर्स ऑथेंटिक आहेत त्या 2001 आणि 11च्या आहेत. 2011च्या डाटानुसार मुस्लिम पॉप्युलेशनचा ग्रोथ रेट हा 23% आहे आणि हिंदू पॉप्युलेशनचा ग्रोथ रेट हा 17% आहे. त्यामुळे हा फरक दाखवून आपल्याला सांगितलं जातं की मुस्लिम पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात वाढेल, परंतु बऱ्याच फिगर्स त्याच्यामध्ये लपवले जातात. 2001मध्ये हाच रेट मुस्लिम पॉप्युलेशनचा 29% होता आणि हिंदू पॉप्युलेशनचा 19% होता. हिंदूंनी 10 वर्षात 2% ग्रोथ रेट कमी केला. त्याचवेळी मुस्लिमांनी 29वरून 23वर म्हणजे 6% ग्रोथ रेट कमी केला. त्यामुळे मुस्लिमांनी पॉप्युलेशन ग्रोथ रेट कमी करण्यामध्ये या 10 वर्षात आघाडी घेतली होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पॉप्युलेशन ग्रोथ रेट हा जास्त असण्याची कारणे या सरकारला माहीत आहेत का? जर माहीत असतील तर त्या विषयावर सरकारनं काय काम केलं? कारण जर तुम्ही स्टेट वाईज ग्रोथ रेट बघितला तर सगळ्यात कमी ग्रोथ रेट असणारं राज्य आहे लक्षद्वीप. त्याच्यामध्ये ग्रोथ रेट हा 3 ते 4% आहे आणि त्या राज्यामध्ये 97% मुस्लिम पॉप्युलेशन आहे. दुसरं ग्रोथ रेट कमी असणारं राज्य आहे केरळा, त्यामध्ये 27% मुस्लिम पॉप्युलेशन आहे आणि तरीसुद्धा ग्रोथ रेट हा 5 टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळं फक्त धर्मावर आधारित ग्रोथ रेट नाही, तर साऊथ इंडियातल्या अगदी वेस्ट बेंगॉलचा ग्रोथ रेट पण 13% आहे. म्हणजे साऊथ इंडियातल्या सर्व राज्यांचे ग्रोथ रेट कमी आहे. या उपर नॉर्थ इंडियातले हिंदी बेल्टचे राज्य राजस्थान, मध्य प्रदेश.